मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एक्कावन्न. बावरा मन देखने चला एक सपना. जागच्या जागीच थिजलो. आधी वाटले भास आहे का, पण मग रोहितचाही आवाज आलाच. ओ my darling माया. हेच बाकी होते. माझ्या घरात, माझ्या बेडरूममध्ये, माझ्या बायकोसोबत रोहित सिन्हा. रोहित आणि मायाचं नातं किती पुढे गेलं आहे हा विचारही करवत नव्हता. मी तिला सरप्राईज देणार होतो आणि नियती मला हसत होती. हेच ते भोग. आज सोक्षमोक्ष लावायचाच. मी दार ठोकले, मायाला हाक मारली अन शांतपणे सोफ्यावर बसून राहिलो. साधारण पाच सात मिनिटांनी दार उघडून दोघे बाहेर आले. माया मला अचानक आलेला पाहून घाबरलेली, पण रोहित अत्यंत निर्ढावलेला चेहरा अन निर्लज्ज डोळे, बायको तुझी पण मजा माझी, जणू माझ्याकडे पाहून हसत होते. त्वेषाने त्याच्या अंगावर धावून गेलो अन कानाखाली पेटवली. Rajiv, don't dare to touch him. मायाचे शब्द आणि त्यावर रोहितचे हसणे. आणि त्या क्षणानंतर इतके दिवस स्वतःवर ठेवलेला संयम संपला. मी लाथाबुक्क्यांनी रोहितला मारले. रोहितनेही प्रतिकार केला, पण माझ्या ताकदीसमोर तो कमकुवत होता. मायाने मध्ये पडून अडवण्याचा प्रयत्न केला, पण माझे ते रौद्र रूप ती पहिल्यांदाच पाहत होती. तिच्या ताकदीच्या बाहेर होते मला सावरणे. राग, प्रचंड राग, साचलेला राग, मायाबद्दलचा, तिच्या बेछूट वागण्याचा, आपण तिला हवी तेवढी मोकळीक दिली त्याचा, इतके दिवस आपण अंधारात का राहिलो याचा, का हे सगळे यापूर्वीच थांबवले नाही याचा. मी बेभान होऊन त्याला मारत होतो. शेवटी तिने मॉम डॅडला बोलावले. तोपर्यंत रोहितच्या नाकातोंडातून रक्त वाहत होते. जमिनीवर पडलेला, सरपटत माझ्यापासून लांब जाण्याच्या प्रयत्नात धडपडत होता. मॉम, डॅड, मनोजभाई, कमलताई सर्वांनी मिळून मला घट्ट पकडलेले, तरीही मी शांत होत नव्हतो. Rajiv, stop! No Rajiv! Mom डॅडचे शब्द कानावर येत होते, पण परिणाम शून्य. मी अजूनही रोहितच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करत होतो. आणि शेवटी डॅडची थप्पड माझ्या गालावर, बेभान झालेल्या मला शुद्धीत आणण्यासाठी. तसाच डोके धरून जमिनीवर कोसळलो. भिंतीला टेकून बसून राहिलो. काय घडलं, काय होणार आहे माहीत नव्हतं.
रोहित धडपडतच निघून गेला. पण माया होती तिथेच. रडत होती. सॉरी म्हणत होती. मला काहीही ऐकू येत नव्हते. डोके बधीर झालेले. मायाने पुष्कळ वेळा माफी मागितली, पण आता त्या शब्दांचा काही उपयोग नव्हता. सैरभैर होतो. काय करावे सुचत नव्हते. पण आता हे नातं ओढून ताणून पुढे नेण्यात मलाच रस नव्हता. बहुतेक नातं कधीच मेलेलं. दोन अनोळखी त्या घरात वावरत होतो. जगासाठी मिस्टर अँड मिसेस मेहरा होतो, बस. पण आता हे मुखवटे मिरवणे जड जात होते. मी माझं सामान गोळा केलं आणि मॉमडॅडकडे निघून गेलो. माया होती तिथेच, त्या घरात. पण आता मला तिच्यासोबत राहणे शक्य नव्हते. म्युच्युअल कन्सेंटने डिव्होर्स हा एकच मार्ग दिसत होता. त्या दिवसानंतर तो शांत, संयमी राजीव हरवला. राग, चिडचिड स्वभावाचा भाग झाले. मला वाटत होते रोहित पोलीस कंप्लेंट नक्की करेल, पण तसे काही झाले नाही. राकेश सिन्हा, डॅड आणि प्रकाश सर त्यांचे काय बोलणे झाले माहीत नाही. हे प्रकरण मीडियापर्यंत पोहोचले नाही. मी डिव्होर्स देतो, तू रोहितशी लग्न करू शकतेस, तिला स्पष्ट सांगितले. तिने त्याला फोन करण्याचा प्रयत्नही केला, पण काही उपयोग झाला नाही. आणि दहा दिवसांनी रोहितच्या एंगेजमेंटची न्यूज प्रसारित झाली, मल्होत्रा इंडस्ट्रीजच्या शिखा मल्होत्रासोबत. अन आता बहुतेक माया हिशोब मांडत होती, काय गमावले आणि काय कमावले. या गोष्टीला साधारण पंधरा दिवस झालेले. अन एक दिवस सकाळी उठल्यावर माया अचानक चक्कर येऊन पडली. कमलताई तिच्यासोबत राहत होत्या, त्या धावत सांगायला आल्या. तडक हॉस्पिटलला ॲडमिट केले. काही टेस्ट्स आणि काही रिपोर्ट्स. माया प्रेग्नंट आहे ही न्यूज मिळाली. दोन महिने झालेले. बातमी आनंदाची होती, पण तरीही हवा तसा आनंद होत नव्हता. काही प्रश्न मनाला सतावीत होते, बोचत होते. सगळं विसरून जा, मॉम डॅड समजावत होते. सोपं नव्हतं, पण जे काही घडत होतं किंवा घडलं होतं त्यात त्या येऊ घातलेल्या जीवाचा काहीच दोष नाही. त्याला जगण्याचा हक्क होता. माया विचारात पडलेली. मूल हवे की नको हे तिला ठरवता येत नव्हते. पण आता मी काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हतो. हे मूल जन्माला येणारच. मी डॅड म्हणून त्याचा सांभाळ करण्यास समर्थ आहे. तुला वाटले तर तूही मुलासोबत राहू शकतेस. माझी पत्नी म्हणून नाही तर बाळाची आई म्हणून नक्कीच. नाहीतर मूल जन्माला आल्यावर डिव्होर्स. वाटेल तेवढे पैसे ॲलिमनी म्हणून देईन, पण बाळ मी वाढवणार. दोन दिवस विचार करायला घेतले तिने. मॉमने, सूरज अंकल, मीना आंटी सगळ्यांनी समजावले.
आणि शेवटी तिने मान्य केले. तिच्या डिसिजननंतर मॉम डॅड खुश होते. नातवंड आल्यावर सर्व काही ठीक होईल या आशेवर. प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होते. तिला पूर्ण बेडरेस्ट सांगितलेली. मॉम असायची तिच्यासोबत. काळजी घ्यायला कमलताई होत्या. डॉक्टर्स व्हिजिट चेकअपना मी जायचो, फक्त बाळाचा डॅड म्हणून. तिने बोलण्याचा खूपदा प्रयत्न केला. तिच्या मनात सुप्त इच्छा होती सर्व पूर्वीसारखे व्हावे, पण ते शक्य नव्हते. मी मनाने कोरडा झालेलो. मायाला माफ केलेले का माहीत नाही. तिच्याबद्दल आता काहीच वाटत नव्हते. ना राग ना लोभ, भावना शून्य झालेल्या. सुप्रीमचे काम आणि बाळाचे फ्युचर या दोनच गोष्टी आता महत्त्वाच्या होत्या. तिची आणि बाळाची व्यवस्थित काळजी घेतली जावी याची सोय केलेली. आठव्या महिन्यातच एका रात्री अचानक मायाला लेबर पेन्स सुरू झाले. हॉस्पिटलला हलवले. Premature delivery. आणि स्वीटूने माझ्या आयुष्यात प्रवेश केला. आठव्या महिन्यात झालेली. दोन आठवडे इन्क्युबेटरमध्ये ठेवावे लागले. क्यूट होती. बस तिला हातात घेतलं, अगदी काही मिनिटच. आयुष्य सुंदर आहे ही जाणीव झाली. ते इवले इवले बोट, गुलाबी गोरा रंग, डोळे उघडतच नव्हती. खूप बारीक होती. डोक्यावर केस पण कमी. त्या काचेच्या पेटीतूनच पाहावं लागत होतं. त्या दिवशी जवळजवळ सहा महिन्यांनी मायाशी बोललो. तिला thanks म्हणालो. बस तेवढंच. पण डिलिव्हरीनंतर मायाची तब्येत सुधारली नाहीच. Excess bleeding, postpartum haemorrhage. तिला बेस्ट ट्रीटमेंट मिळावी म्हणून खूप धडपडलो. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण नाही वाचवू शकले. स्वीटूच्या जन्मानंतर साधारण आठवड्याने माया गेली. तिचे असे अचानक जाणे धक्कादायक होते. सुन्न झालेलो. स्वीटूला मम्माचा सहवास मिळावा अशी इच्छा होती. त्यासाठी तडजोड केली असती, राहिलो असतो मायासोबत. पण घडले विचित्रच. ती सोडून गेली. प्रेग्नन्सी क्रिटिकल असतानाही मी मुलाचा हट्ट केलेला. ते गिल्ट अजूनही आहे. माझी जिद्द नसती तर कदाचित माया आज असती, पण जिया नसती. काय योग्य, काय अयोग्य, चूक का बरोबर, माहीत नाही. मायाच्या मृत्यूला काही अंशी मी जबाबदार आहे. तिची शेवटची इच्छा पूर्ण केली. बाळाचे नाव जिया ठेवायचे होते. राजीव आणि मायाची जिया.
आर्याची उद्याच्या बी माय बडीची जोरदार तयारी. काय नवीन शिकवायचे किंवा काय नवीन शिकायचे यापेक्षा जास्त लक्ष मॅनेजमेंटवर. उद्या कोण कोण बी माय बडीमध्ये पार्टिसिपेट करणार लिस्ट रेडी होती. प्रत्येकाचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला अन लँडलाईनजवळ बसून प्रत्येकाला रिमाइंडर कॉल करणे सुरू होते. कुणी काही कुरकुर केलीच तर उद्या तुला यायचंच आहे, it's team work, आपल्याला बघूनच अजून इतर जण पार्टिसिपेट करणार आहेत, you have to come tomorrow, no excuses, अशी सौम्य शब्दात दरडावणीही सुरू होती. अन शेवटी सर्व व्यवस्थापन पूर्ण करून आर्या मॅडम बी माय बडीच्या स्वप्नरंजनात झोपी गेल्या. मध्यरात्र उलटून गेलेली. घरात सामसूम, पण मेघा अजूनही जागीच. बेडरूममध्ये बसून मे महिन्याचा प्रोजेक्ट प्लॅन बनवत होती. यापुढचे टेक्नोसिसचे बरेचसे काम करण्यासाठी एक छोटी टीम बँगलोरला रवाना होणार होती आणि बाकीची टीम सुप्रीम हाऊसमध्ये बसून उरलेले काम पाहणार होती. बँगलोरला कुणाकुणाला पाठवावे याची ढोबळ यादी तयार होती. उद्या अक्षय आणि संजयशी बोलून ती फायनल करावी या हिशोबाने नुकताच दोघांना मेल लिहून झालेला. बेडवरचा पसारा संध्याकाळीच आवरून झालेला, तरी तो आवरताना प्रियाशी केलेल्या गप्पा राहून राहून आठवत होत्या. प्रिया पण ना उगाचच ते गाणे माझ्यासमोर गात होती, पण आज तिच्यावर राग नाही आला, माहीत नाही का. दोघीही वेड्यासारखे हसत होतो. आणि मग काय, मनमोकळ्या गप्पा. सगळं सांगितलं राजीवजींबद्दल, अगदी अवॉर्ड सेरेमनीपासून ते कालच्या बीचच्या भेटीपर्यंत. पण नेहमीची अवखळ प्रिया आज अचानक शांत वाटली. मी बोलत असताना तिचं ते ओहो आणि आहा जराही ऐकू आले नाही. मनापासून सर्व ऐकले. अन मग माहीत नाही का आणि कसे अचानक मला मिठीच मारली, अगदी घट्ट. आर्याचे सिंघानिया स्कूल ॲडमिशन झाले तेव्हा अशीच कडकडून मिठी मारलेली. मी मोदक घेऊन तिला बातमी सांगायला गेलेले, तेव्हाही रडलेलो दोघी. आनंदाश्रू होते. आजही दोघींचे डोळे पाणावले. पुन्हा आनंदाश्रू. माहीत नाही का, कशासाठी, कुणासाठी. जाता जाता कानात म्हणाली, अजून एक साकडं घातलंय बाप्पाला, पूर्ण झाल्यावर जोडीने दर्शनाला जा. कुणासाठी साकडं आणि कुणाची जोडी? प्रिया पण ना अर्ध्या गोष्टी कोड्यातच बोलते.
पण जेव्हा तिच्या शब्दांचा अर्थ उमजला, धपाटा घालायचा होता तिला, तोपर्यंत लिफ्टमध्ये पळालेली. उघड्या डोळी स्वप्न पाहायची सवय आहे तिला, आईसारखीच जोड्या जुळवा मंडळाची कार्यकर्ती. अन हिला वाटत आहे मी आणि राजीव बावळट आहे. आम्ही एकत्र काम करतो, आमच्या मुली फ्रेंड्स आहेत म्हणून काहीही विचार करायचा का? हा काय सिनेमा आहे का? खरंखुरं आयुष्य आहे. पण खरंच राजीव लग्नाचा विचार करत असतील, तेही या वयात? आता त्या रिपोर्टरने आर्टिकल लिहिले आहे, कदाचित काही बातमी मिळाली असेल त्याला. पण इतके वर्ष सिंगल पेरेंट राहिल्यानंतर पुन्हा लग्न, संसार, ॲडजस्टमेंट वाटतं तितकं सोपं नाही आहे. जाऊ दे ना, मला काय करायचंय, त्यांचे आयुष्य आहे, त्यांचा डिसिजन. शोधतील कोणीतरी त्यांच्या स्टेटसला मॅच करणारी, एखाद्या इंडस्ट्रियलिस्ट किंवा बिझनेस फॅमिलीची मुलगी. काळजी फक्त जियाची आहे. हळवी आहे ती खूप, आणि राजीवजींवर जीवही खूपच. डॅड शांघायला जाण्याआधी जास्त बोलला नाही तर रडू आलेलं. अशा जीवाभावाच्या हक्काच्या डॅडला न्यू मॉमबरोबर पाहणं सोपं नसणार ना? तिला चांगली मॉम मिळावी एवढीच प्रार्थना. राजीवजींनी खूप विचारपूर्वक हा डिसिजन घ्यावा एवढेच वाटते. हा चिडका कांदा कुणाच्या नशिबात आहे देव जाणे. असेही या स्फोटक ज्वालामुखीसोबत संसार करायला अविरत बरसणारी पावसाची सरच हवी, ज्वालामुखीला शांत करणारी. राजीवच्या विमानाने किती वाजता उड्डाण केले अन किती तासांचा प्रवास अन मग किती वाजता शांघायला पोहोचेल हा हिशोब मांडून घड्याळात पाहिले. अजून थोडा वेळ, स्वतःलाच समजावले. त्याने काचेतून बाहेर पाहिले. अजूनही अंधार होता. मी जियाची मॉम झालो आणि डॅडही. आयुष्यात एवढी उलथापालथ झाल्यावर पुन्हा लग्न, संसार हा विचार शक्यच नव्हते. काय खूप अवाजवी अपेक्षा होत्या का माझ्या मायाकडून? एखादी संध्याकाळ तिच्यासोबत चहा घेत सनसेट बघत घालवावी. कधीतरी तिने माझी जेवणासाठी वाट बघावी. कधीतरी अचानक ऑफिसला येऊन मला सरप्राईज द्यावे. एखादा लाँग वीकेंडला जवळ कुठेतरी निवांत फिरायला जावे. रोज नाही पण कधीतरी माझ्या आवडीची एखादी डिश बनवावी आणि माझे चुकलेले किचन प्रयोगही हौसेने कौतुक करत तिने खावे. मी कामासाठी मुंबईबाहेर असताना रात्री असाच फोन करून तासनतास गप्पा माराव्यात. मीही येते ना सोबत, असा कधीतरी तिने हट्ट करावा. ही छोटी छोटीच स्वप्ने पाहिलेली. या लहान लहान गोष्टीतील आनंद मलाही हवा होता. हे का तिला कधी समजलेच नाही? बायकोमध्ये सखी, प्रेयसी शोधण्याचा प्रयत्न केला, पण अपयश.
पुढील अर्ध्या तासात शांघायला लँड होऊ अशी अनाउन्समेंट झाली आणि विमानातील लाईट्स ऑन केले गेले. लख्ख प्रकाश पसरला. मनातलं आठवणींचं मळभ दूर करणारा. आज हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे मेघा. एकेकाळी मायासोबत जे आयुष्य शिक्षा वाटत होते तेच आज मेघासोबत एक सुखद प्रवास वाटत आहे. खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी मेघासोबतच अनुभवत आहे. मग ते सुप्रीमच्या जिन्यावर चढत मारलेल्या गप्पा किंवा ते शंकरपाळी आणि चहा, त्यांचे ते बेट लावणे, तर कधी तो लाडवाचा डबा देणे, आमचे वाद आणि शाब्दिक चकमकी, तर कधी त्यांच्या लवकर या हे म्हणण्यातील वाट पाहणं. मेघाच्या रूपात एक सखी तर आयुष्यात आलेली आहे. आता सखी ते प्रेयसी आणि प्रेयसी ते पत्नी हा प्रवास थोडासा कठीणच वाटत आहे. एनिवेज, भविष्यात काय होईल माहीत नाही. Megha, life is beautiful with you. विचारांच्या या प्रवाहातच विमान पाच हजार किलोमीटरचा प्रवास करून शांघायच्या जमिनीवर उतरत होते. पहाटेचे साडेचार झालेले. बाहेर हळूहळू उजाडत होते. मेघाला मेसेज करू का की फोन? नको, झोपल्या असतील. मुंबईत दोन वाजत आलेत. लँड झाल्यावर मेसेज करू आणि उद्या सकाळी कॉल. फोन नॉर्मल मोडला टाकता क्षणी मेसेज नोटिफिकेशन. मेघाचा मेसेज, पोहोचलात का? मिनिटभरापूर्वीच पाठवलेला. न राहवून नंबर प्रेस केलाच अन दुसऱ्या सेकंदाला हॅलो. मेघाचा आवाज कानी पडला. सुकून. Are you still awake? झोपला का नाहीत? त्याचा त्रासिक स्वर, पण आश्चर्यही तेवढेच. आनंद तर ओसंडून वाहणारा. ठीक आहे, ठेवा फोन, झोपते. तिचा त्रागा. यांना गुड मॉर्निंग करायला जागे राहा आणि यांचा राग ऐका. चिडका तिखट कांदाच, रडवणारच नेहमी. वेट वेट, सॉरी, काय झालं? आता हळूवार बोलणे. नाही, काही नाही. अजूनही आवाज रुसलेलाच. मग का जागत आहात? You should take proper rest. Office आहे ना उद्या? बरीच अशी काळजी. हां, तेच थोडंसं काम संपवत बसलेले. नक्की? मेघा, व्हाय I feel की काम एक बहाणा आहे? नाही, ॲक्च्युली ते संध्याकाळी मी उगाच चिडवलं तुम्हाला, म्हणून सॉरी म्हणायचं होतं. चिडक्या कांद्याची आम्हालाच काळजी, नाहीतर चिडचिड करत स्वतःचा दिवस खराब करतील. काय चिडवलं तुम्ही? ते सोमवारी भेटू ऑफिसमध्ये. मग बरोबरच आहे ना, आता ऑफिसमध्येच भेटू.
हां, हो, अच्छा, बरोबर आहे का? मग बरोबरच असेल. मी कुठे काही चुकीचं बोलते, बरोबरच असणार. केविलवाणा स्वर. ओ, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं होतं का की सोमवार आधी पण आपण भेटायचं आहे मुलींसोबत विकेंडला? नाही, मी असं कुठे म्हटलं. मग काय म्हणालात तुम्ही? काय नाही. बरं मग ते, हां, मी केलेला राणूला फोन, ती रुसलेली थोडीशी तुमच्यावर. राणू? राणू कोण? ओ सॉरी सॉरी, म्हणजे आपली जिया. ते मी तिला लाडात राणू म्हणते ना. अरे वा, लाडाचं नावही मिळालं जियाला. She is lucky. Megha, इथे आमची गाडी मिस्टर मेहरांच्या पुढे जात नाही. कधीतरी राजीव अशीही हाक मारत जा ना. आणि आपली जिया, not bad, progress आहे. पण तुम्ही आता चार दिवस इथे नाही म्हणून नाराज होती. समजावले तिला. मी नाही, पण तुम्ही आहात ना, she will be happy. म्हणजे? She is happy with you Miss Joshi. तुमच्याशी बोलली तरी खुश असते. लास्ट वन मंथ मी फारसा मुंबईत नव्हतो, माझं ट्रॅव्हलिंग तर होतंच, पण she was happy and because of ते तुमचं फरमाईश day, your letter, drawing guidance. गेले महिनाभर मी तिच्याकडून तुमच्याबद्दल ऐकत होतो, पण हेच माहीत नव्हतं की जियासाठी जी व्यक्ती इतकी स्पेशल आहे ती मेघा आंटी तीच आहे जी माझ्यासाठीही. थांबला, अडखळला. Rajiv, what's wrong? Control yourself. माझ्यासाठीही काय तेवढीच स्पेशल आहे, हो ना? क्षणभर शांतता. तुमच्यासाठी काय? म्हणजे तुम्ही आपल्या टेक्नोसिस प्रोजेक्टसाठी इम्पॉर्टंट आहात असं म्हणायचं होतं मला. ओ अच्छा. आणि आपली आर्या, ती काय सांगायची माझ्याबद्दल? बापरे, आर्या, ती तर पूर्ण महिनाभर जियाचे डॅड हा एकच जप करत होती. तुमच्यामुळे मला वैदिक मॅथ्स शिकावं लागलं आणि सायन्समध्येही इंटरेस्ट जागृत करावा लागला. मी जेव्हा जेव्हा तुमचं कौतुक ऐकायची मला राग यायचा. इनफॅक्ट पी टी एमच्या दिवशी मी प्रार्थना करत होते की जियाचे डॅड येऊच नयेत, भेटूच नयेत, पण तुम्हाला पाहिलं आणि खूप आनंद. डोळे गच्च मिटत, डोक्याला टपली मारत जीभ दाताखाली गेलीच. आणि खूप काय? बोला मेघा, मला बघून खूप आनंद झाला ना, जो मी त्या दिवशी तुमच्या डोळ्यात पाहिला? माझ्यासाठी तर ड्रीम कम ट्रू मोमेंट होता. आणि म्हणजे आर्या खूप खुश झाली तुम्हाला भेटून. फक्त आर्या? हां, म्हणजे मीही खुश झाले, पण जियाला भेटून. अच्छा, फक्त जियाला भेटून. हम्म.
राजीव पण ना शब्दांच्या खेळाचे उस्ताद आहेत. उगाच माझ्याकडून वदवून घ्यायचं असतं. मी बोलणारच नाहीये. मेहराजी, तुम्ही मला शब्दात गुंतवत राहा, मी त्या गुंत्यातून अलगद निसटत राहते. हा खेळच गोड आहे. मिस्टर मेहरा, ते राहू दे. महत्त्वाचं म्हणजे जियाला सकाळी आठवणीने फोन करा आणि नीट वेळ काढून बोला. एक दीर्घ श्वास घेत तिचा कणखर आवाज. ऑर्डरच थोडक्यात. पण गप्पा मारण्याचं कॉन्ट्रॅक्ट तर तुमच्याकडे आहे ना? त्याच्या हसण्याचा आवाज कानी पडला. तिखट कांद्याचं सुखावणारं हसणं. काय? काय म्हणालात? हिचा लटका राग. मग काय, नाहीये का? असं का? ठीक आहे. नाव सी, आता गेले पाच मिनिटं आपण बोलत आहोत. खास असं काहीच नाही, पण बोलत आहोत. तुमच्यामुळे. अच्छा, माझ्यामुळे? म्हणजे मी बडबडी, तुमचा वेळ वाया घालवते. मग ठेवा फोन. पुन्हा त्रागा सुरू. मी का ठेवू? तुम्हाला बोलायचं नसेल तर तुम्ही ठेवा. त्याचं आव्हान. मला बोलायचं नसतं तर मी फोन उचललाच नसता. तिचं ठणकावून सांगणं. आणि मला बोलायचं नसतं तर मी फोन केलाच नसता. त्याचा तितकाच हळूवार आवाज. अन आता ती निशब्द. तरीही हक्काची कुरकुर. मग माझ्यामुळे वेळ जातो आहे असं का म्हणालात? मी असं कुठे म्हटलं मिस जोशी? मग काय म्हणालात तुम्ही मिस्टर मेहरा? त्याच्या जड आवाजाची हुबेहूब नक्कल. The time you enjoy wasting is not wasted time. त्या जड आवाजात त्याचे मुद्दाम एकेका शब्दावर जोर देत बोलणे. तेच हेतुपूर्वक. मेघा, काही समजतंय का मला काय म्हणायचं आहे? म्हणजे? राजीव नक्की काय बोलत आहेत? आजकाल यांचं कोड्यात बोलणं वाढायला लागलंय. म्हणजे आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत घालवलेला वेळ हा वेस्ट ऑफ टाईम नसतो. तो तिच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत. मेघा, आत्ता श्वास रोखून डोळे मोठे झाले असतीलच. I wish मी तुमच्यासमोर असतो. ती पापण्यांची उघडमीट आणि मग ते गोड हसू अँड झुकी पलके. Oh God, missing that beautiful moment. पुन्हा तिचा आवडती व्यक्ती या शब्दावर अडकलेला श्वास. नकळतच हृदयावर हात ठेवला गेला आणि डोळे मिटलेच. राजीवना काय झालं अचानक? हे असं काय बोलत आहेत? का मी झोपेत आहे? आवडती व्यक्ती कोण? मी? असं पहिल्यांदाच. काहीही काय? राजीवजींची झोप झाली नाही का? का असे असंबद्ध बडबडत आहेत? फ्लाईटमध्ये काही भलते सलते पेय प्राशन केले नाही ना? सावरण्यातच किती क्षण गेले माहीत नाही.
मिस जोशी, झोपलात का? त्याचा मिश्किल स्वर अन ही दचकलीच. नाही, ते ते गुड नाईट. इकडे पहाट होत आहे. साडेचार वाजलेत. Beautiful beginning of my day. Oh sorry sorry, good morning म्हणायचं होतं. आणि ते ते all the best for Maivundil. Thanks and good night. V P madam, झोपा आता. Okay C F O G, bye. सुखद हसू होते दोघांच्याही चेहऱ्यावर. बस, एकमेकांचा आवाज ऐकूनच तृप्त झालेले कान आणि मनही. त्याला गुड मॉर्निंग करता यावे म्हणून संध्याकाळपासून वाट पाहणारी ती, त्याच्या आयुष्यातील सुखद पहाट, मेघा. तिला गुड नाईट विश करत झोपा आता असं म्हणणारा तो, तिच्या आयुष्यातील सुखद स्वप्न, राजीव. मुंबईत रात्रीचे दोन वाजलेले. ती डोळे मिटून झोपायच्या प्रयत्नात, पण झोपेने आज डोळ्यांची साथ सोडलेली. रविवार संध्याकाळचे फोटो पुन्हा पाहत बसली. फोटो पाहतच गाण्याच्या प्लेलिस्टवरही क्लिक केले. मनाला शांत करणारी गाणी. कानावर पडत राहिली तरी झोप येईलच ही अपेक्षा. सुरेल गाणं.
बावरा मन देखने चला एक सपना, बावरे से मन की देखो बावरी है बातें, बावरी सी धड़कने हैं, बावरी है सांसें, बावरी सी करवटों से निंदिया दूर भागे, बावरे से नैन चाहे बावरे झरोखों से, बावरे नज़ारों को तकना, बावरा मन देखने चला एक सपना.
बराच वेळ मोबाईल स्क्रीनवर एकच फोटो होता. गाण्याच्या ओळी मनात पाझरत होत्या अन सोबतच तो फोटोही मनात साठवला जात होता. वाळूचे घर आणि ते चौघे. होम. स्वप्न.
बावरा मन देखने चला एक सपना.